महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागातील काही अधिकारी निष्क्रिय आहेत. पाणी प्रश्न कसा सोडवायचा हे त्यांना माहीत आहे, तरीही ते सोडवत नाहीत. वॉल बदलण्यासाठी पाच कोटी रुपये मंजूर करूनही ते काम करत नाहीत. त्यांनी आपल्या कामाचा दर्जा सुधारावा, अन्यथा आमच्या भाषेत सांगण्याची वेळ आली तर त्यांची पळताभुई थोडी होईल, असा इशारा माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी दिलाय. इचलकरंजी इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. इचलकरंजी इथं आयुक्त पल्लवी पाटील यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात शहराच्या पाणी प्रश्नाचा पंचनामा झाला. यावेळी माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी अधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीबाबत संताप व्यक्त केला. शहराचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी त्या त्या ठिकाणी मार्ग काढून दिलेत. हा प्रश्न कसा सोडवता येईल हे सांगूनही पाणी प्रश्न सुटलेला नाही. महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागातील अधिकारी विरोधकांना सामील आहेत. त्यांच्या सांगण्यावरून पाणीपुरवठ्याच्या कामात खोडा घातला जातोय, असा गंभीर आरोप आवाडे यांनी केला. शहरात शंभर ठिकाणी शुद्ध पेयजल प्रकल्प उभारून पाच वर्ष झाली तरी ते प्रकल्प सुरू झाले नाहीत, ही गंभीर बाब असल्याचं नमूद करून महिनाभरात ते कार्यान्वित करा, तिथं पॉईंट टाकून पाणी देण्याची व्यवस्था करा, पाणीपुरवठा विभागातील अधिकाऱ्यांची साखळी मोडून काढा, पाण्याच्या प्रश्नात राजकारण होऊ देऊ नका आणि शहरातील रस्ते दर्जेदार करण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या. दरम्यान शुद्ध पेयजल प्रकल्पाच्या ठिकाणी कॉईन बॉक्स बसवण्याचं काम हाती घेतलंय. शहरात कूपनलिका खोदल्या असून त्यामध्ये सबमर्सिबल पंप बसवणं, वीज जोडणीसाठी एक कोटी सदुसष्ट लाखांचा निधी महापालिकेला दिलाय. विरोधक आमच्यावर नाहक टीका करत आहेत, असा आरोप आमदार राहुल आवाडे यांनी केला. पाणी पुरवठ्यातील तांत्रिक बाबी सोडून महापालिका निवडणूक सुरू होण्यापूर्वी किमान एक दिवस आड पाणी देण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं स्पष्ट करत आयुक्त पल्लवी पाटील यांनी यावेळी रस्ते कामासाठी आणखी निधीची मागणी केली. बैठकीला विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते.